नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण ताकातलं पालक म्हणजे दही घालून पालकची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. ह्याच्या आधी आपण चण्याची डाळ घालून पालकची भाजी बनवली आहे, दाल पालक म्हणून. आता आज आपण दही पालकची रेसिपी बघणार आहे, जी तुम्ही तुमच्या भाताबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर पण खाऊ शकता, इवन तांदळाच्या भाकरीबरोबर पण खूप छान लागते ही रेसिपी. चला तर मग ताकातला पालकची रेसिपी बनवूया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जरा बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. दही पालक बनवायला कढई ठेवली गॅसवर मी. आता 1 चमचा तेल टाकलं आहे त्यात, एक बारीक चिरलेला कांदा टाकते मी, हिरवी मिरची आणि कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत आणि कढीपत्त्याची 7-8 पानं टाकली आहेत. कांदा भाजून घ्यायचा आहे छान. कांदा आपला भाजतोय तोपर्यंत हे 2 चमचे बेसन भाजून घेतलं आहे मी, त्याची पाणी घालून थोडंसं पेस्ट बनवून घेऊया. बेसनची छान पेस्ट करून घेतली आहे मी पाणी टाकून. आता दह्याची पण फेटून घेऊया. दह्याला दुसऱ्या वाटीत हे 2 चमचे दही घेते मी, ते पण आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. दही पण आपलं छान फेटून झालं आहे. आता दही आणि हे बेसन एका साईडला ठेवूया. कांदा आपला छान भाजत आहे तोपर्यंत. आता ह्याच्यात हा बारीक कापलेला पालक आहे तो टाकते मी. एक छोटी जुडी होती ती घेतली, धुवून स्वच्छ बारीक कापून घ्यायचं आहे. पालक सर्व टाकलं आहे, आता मी परतून घेते. आता ह्याच्यात छोटा चमचा एक हिंग टाकते, हळद टाकायची आहे 1 छोटा चमचा, हे मीठ टाकते 1 छोटा चमचा. हे सर्व मिक्स करून घ्यायचे. पाणी टाकते मी आणि झाकून ठेवायचं 1 मिनटं. 2 मिनटं झाले, छान उकळी आली आपल्या पालकला. आता ह्याच्यात आपल्याला ही बेसनची पेस्ट टाकायची आहे. तेच भांडं धुवून थोडंसं पाणी टाकते. बेसन भाजून घेतल्यामुळे एक छान खमंग वास येतो, सुगंध.
आता हे दही पण टाकायचं आहे. 1 वाटी दही टाकलं आहे मी, 2 चमचे. आता हे 1 वाटी पाणी टाकते त्यात, कारण बेसन टाकलं आहे तर बेसनला घट्टपणा येणार आपल्या. मग भाजी जशी आपली थंड होईल तशी जास्त घट्ट होते, म्हणून ते आधी पातळच करायची थोडी. हळद टाकायची थोडीशी. त्याला छान थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे मिक्स करून. झाकण काढलं आहे मी. पालक आणि बेसन आपलं छान शिजलं आहे. बेसन तसं भाजलेलं होतं त्यामुळे ते जास्त शिजवायची जरूरत नाही आहे. आता ह्याच्यात आपण वरून तडका देऊया. फोडणीसाठी कढई ठेवली मी छोटी, त्यात 1 चमचा तेल टाकलं आहे. आता त्यात मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडायला द्यायची. जिरं टाकायचं 1 चमचा. आता लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहेत 5-6 चांगल्या चेचून मिक्स करायचं. लसूण चांगली भाजायला द्यायची थोडी. कढीपत्त्याची पानं टाकते, लाल मिरची टाकते. लसूण छान आपली भाजले, खमंग सुगंध आला आहे तिचा. आता गॅस बंद करायचा आहे आणि या पालकवर आपल्याला ही फोडणी ओतायची आहे. झाकून ठेवायचं 1 मिनटं. फोडणी छान बसली आहे आपल्या पालकला. झाकण काढले आहे मी आता. आता हे कोथिंबीर घालून सर्व करायची भाजी. लसणीची छान खमंग फोडणी बसली आपल्या पालकला. सुगंध पण छान सुटला आहे भाजीचा. नक्की करून बघा अशी दही पालकची रेसिपी. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा.